नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अजूनही बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल स्थिती आहे, वादळास अनुकूल स्थिती आहे. उत्तर भारतात हलके डब्ल्यू डी येत आहेत आणि सध्या महाराष्ट्रात किंवा भारतात पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. भारतामध्ये सध्या केवळ केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. इतर भारतातील कुठल्याही राज्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती नाही. मात्र उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होत आहेत, बर्फवृष्टी होते आणि त्यामुळे थंडीचं वातावरण वाढण्यासाठी उत्तरेकडील वारे कारणीभूत ठरत आहेत. सुरुवातीला आपण थंडीचा अंदाज घेणार आहोत. उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये मोठ्या प्रमाणात थंडीची लाट असून महाराष्ट्रामध्ये सुद्धा अहिल्यानगर, पुणे आणि साताऱ्याच्या काही भागात मोठ्या प्रमाणात थंडी वाढते आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगावच्या उत्तरेला थंडीचं प्रमाण अधिक आहे. बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण अधिक वाढेल. यामध्ये बीड, अहिल्यानगर, संभाजीनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात थंडीची लाट असणार आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता असून मराठवाड्याच्या बहुतांश भागात देखील थंडीची लाट वाढते. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागात थंडीची लाट वाढू लागली आहे. विदर्भात थंडीची लाट आहेच, त्यामुळे तेवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात थंडीची लाट वाढू लागली आहे. चोवीस तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भात थंडीची लाट कायम असणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडी थंडीचा प्रभाव असेल, थोडा अहिल्यानगर, पुण्याच्या पूर्व भागात थंडीची लाट असणार आहे. इतरत्र मात्र थंडीचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला देखील विदर्भामध्ये थंडीची लाट असेल. पुणे पूर्व, अहिल्यानगरच्या काही भागात थंडीचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये किंवा नांदेडमध्ये थंडीचं प्रमाण अधिक असू शकतं. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेला देखील काही जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट असणार आहे. यामध्ये पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण, सोलापूर उत्तर, बीड पश्चिम, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, जळगाव जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीमध्ये थंडीची लाट सत्तावीसला कायम असणार आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट असणार नाही अशा प्रकारचा आपला अंदाज होता, कारण या ठिकाणी वादळाचा प्रभाव निर्माण होणार होता आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस तारखेपासून थंडीचा प्रभाव कमी होईल अशा प्रकारचा अंदाज जे एफ एस मॉडेलने दिलेला होता. परंतु या ठिकाणी आता अंदाज बदलतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस तारखेला थंडीची लाट तयार होते, याचा अर्थ पावसाचा अंदाज बदलेल. आपण महाराष्ट्रामध्ये भयावह थंडीचे संकेत बघतो. एकोणतीस तारखेला आपण उत्तर भारतापासून तर महाराष्ट्रापर्यंत भयावह अशा प्रकारची थंडी निर्माण होणार आहे. दहा अंश ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत थंडीचा प्रभाव जाण्याची शक्यता आहे आणि ही बाब फार महत्त्वाची असणार आहे. तोपर्यंत हवामानात काही बदल होतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. ही थंडीची लाट काही अंशाने पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातून कमी होणार आहे. मात्र विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात तीस तारखेलाही थंडीची लाट आहे आणि ती भयावह आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा शेवट हे अतिशय थंडीचा असू शकतो. सव्वीस तारखेला तामिळनाडूला हे वादळी परिस्थिती धडकेल असा अंदाज आहे. आज विशाखापट्टणमकडे याचा प्रभाव जाण्याची शक्यता दाखवलेली आहे. तर तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात सत्तावीस तारखेला वादळी परिस्थिती असेल. ही वादळी परिस्थिती अरबी समुद्रात सरकण्याऐवजी काही अंशांनी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने मुख्य प्रभाव हा वादळाचा पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. अरबी समुद्रात हलकीशी चक्राकार स्थिती निर्माण होईल. एकूणच आपण असं बघतो की ही वादळी परिस्थिती भारतावर फार परिणाम करत नाहीये. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो की बंगालच्या उपसागरात वादळी सिस्टम तयार होण्याचा अंदाज कायम आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो तर बंगालच्या उपसागरामध्ये ही वादळी परिस्थिती तीव्र होईल. विशाखापट्टणम ते जवळपास तामिळनाडूपर्यंत संपूर्ण बंगालच्या उपसागरात याचा प्रभाव वाढणार आहे.
अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्रात याचा फारसा परिणाम जाणवत नाही. एकोणतीसलाही महाराष्ट्रात फारसा परिणाम नाही. जवळपास आपण तीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी स्कायमेटने महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. सव्वीस तारखेला ही सिस्टम तामिळनाडूकडे सरकेल. सत्तावीस तारखेला याचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला संपूर्ण बंगालच्या उपसागरात या सिस्टमचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. आपण एकोणतीस तारखेला बघतो की हे संपूर्ण वातावरण पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे याचा दक्षिण भारतावरचा प्रभाव देखील कमी होईल. पर्यायाने महाराष्ट्रात त्याचा परिणाम जास्त जाणवणार नाही. त्यामुळे तीस तारखेपर्यंत तरी या सिस्टमचा महाराष्ट्रावर परिणाम होत नसल्यामुळे थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. आणि आपण साधारणपणे बघतो की एक तारखेपासून पुढे जवळपास पाच डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होतील आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी असल्यामुळे थोडीफार गारपिटीची शक्यता देखील वाढू शकते. त्यामुळे डिसेंबरची सुरुवात पावसाळी असू शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. या अंदाजात काही बदल झाला तर तो मात्र आपल्याला दररोजच्या अपडेटमध्ये सांगितला जाईल. परंतु एकूणच चक्रीवादळ हे दिशा बदलतंय, त्यामुळे महाराष्ट्रावर कोणताही वादळी प्रभाव त्याचा पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरातील वादळी सिस्टमचा परिणाम एकोणतीस तारखेपर्यंत तरी होताना या मॉडेलने दाखवलेला नाही. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. त्यामुळे थंडीची लाट महाराष्ट्रात कायम राहील. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम राहणार आहे. पावसाचं वातावरण तयार होत नसल्यामुळे महाराष्ट्रामध्ये बीडसारख्या ठिकाणी तेरा अंश सेल्सिअस तापमान नोंदलं जाणार आहे एकोणतीस तारखेला. साताऱ्याला चौदा अंश तापमान नोंदलं जाईल. गोंदियाला चौदा अंश सेल्सिअस तापमान नोंदलं जाईल. मालेगावला चौदा अंश तापमान नोंदलं जाईल. याचा अर्थ महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार झालं नाही तर थंडीची लाट मात्र तीव्र होण्याची शक्यता राहील. बंगालच्या उपसागरात वादळी सिस्टम जरी येत असली तरी महाराष्ट्रात तिचा सध्या तरी परिणाम जाणवत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.